श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझं नाव वेदमूर्ती प्रथमेश जोशी. माझ्या श्री स्वामी समर्थ ज्योतिष वास्तुशास्त्र ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण शारदीय नवरात्र उत्सवाच्या पाचव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवीची म्हणजेच श्री स्कंद मातेची आज आपण महती जाणून घेणार आहोत. या देवीच्या कृपेने भक्ताला पराक्रम, वैभव आणि मोक्ष प्राप्त होते. या देवीचे स्वरूप असं आहे की स्कंदमातेला चार हात आहेत. त्यांनी दोन हातामध्ये कमळ धरलेलं आहे. एका हातात त्या आपल्या पुत्राला म्हणजे स्कंदकुमाराला धरून आहेत आणि एका हाताने त्या भक्तांना आशीर्वाद देत आहेत. त्या सिंहावर आरूढ आहेत व असे रूप मनोहर धरून त्या भक्तांवरती कृपाभिष्ट आहेत. आता आपण त्यांची पौराणिक कथा जाणून घेऊया. प्राचीन काळी तारकासूर नावाचा एक भयंकर असुर या त्रिलोकात वास करत होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले व त्यांनी ब्रह्मदेवाकडे असा वर मागितला की त्याचा वध फक्त शिवपुत्राच्या हातूनच व्हावा. त्यावेळी भगवान शंकर संन्यासी जीवनात मग्न होते. तेव्हा तारकासुराला वाटले की आता त्याला कोणीच पराभूत करू शकणार नाही. तेव्हा त्याने देव, ऋषी आणि मानवांना प्रचंड त्रास देण्यास सुरुवात केली. त्यावेळेला देवांनी देवी पार्वतीची प्रार्थना केली व पार्वती देखील देवांवरती प्रसन्न झाली व तिने शिवशंकरांचे कठोर तप केले व तपासक्तीमुळे भगवान शिव प्रसन्न झाले. तेव्हा देवींनी त्या सर्व देवांची व्यथा भगवान शिवांसमोर मांडली. त्यावेळेला देवी पार्वती व भगवान शिव यांच्या दिव्य योग साधनेतून एका पुत्राचा जन्म झाला. त्या पुत्राचं नाव स्कंद म्हणजेच कार्तिकेय. हा कुमार पुढे मोठा झाला व त्याने देवसेना प्रमुख हे पद भूषवून तारकासुराशी भीषण युद्ध केले व त्या युद्धामध्ये त्याने तारकासुराचा वध केला. पुढे त्यानेच देवसेना प्रमुख म्हणून अनेक असुरांशी युद्ध करून देवांना विजयी केलं. स्कंद असे कार्तिकेयाला नाव असल्यामुळे देवी पार्वतीला स्कंदमाता असे नाव प्राप्त झाले. भक्तमंडळी, जो कोणीही स्कंदमातेला मनापासून उपासतो त्या भक्ताला ज्ञान, शौर्य, कीर्ती आणि सुख सर्व काही लाभते. सर्व पापांचा नाश होतो आणि जीवनातील शांती परत प्रस्थापित होते. म्हणूनच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेला विशेष पूजलं जातं. अशा ह्या पवित्र अशा स्कंदमातेचा मंत्र आहे ओम देवी स्कंदमातायै नमः. भक्तमंडळी, जो कोणी विशेष कृपा करून व विशेषतः मनोभिज्ञाने देवीची पूजा करतो व मनापासून देवीची प्रार्थना करतो, देवीने जसं देवांवरचं संकट हरलं तसं त्या भक्तावरचंही देवी संकट हरते. मंडळी, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ ज्योतिष मंडळ.